मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातील महायुतीच्या सरकारमधील मंत्रिमंडळाचा शपथविधी काल नागपुरातील राजभवनात पार पडला. यावेळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ आणि धनंजय मुंडेंना पुन्हा संधी देण्यात आली. पण चर्चा आहे ती मंत्रिपद डावलल्या गेलेल्या छगन भुजबळांची. कारण अजित पवारांपेक्षाही जास्तीचा राजकीय प्रवास आणि अनुभव असलेले नेते म्हणजे chhagan bhujbal. या भुजबळांना अगदी अजित पवार सुद्धा पहिल्या फळीतले नेते मानतात. पण असं असून सुद्धा त्याच भुजबळांना मंत्रिमंडळातून डच्चू का देण्यात आला याविषयीची कारणं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. chhagan bhujbal महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणामुळे वादात अडकलेले नेते ते मुंडेंनंतर आताचं राज्यातील ओबीसी समाजाचा प्रमुख चेहरा आणि ओबीसी नेते असा त्यांचा प्रवास राहिला आहे. भुजबळ हे कायम महाविकास आघाडी असो किंवा महायुती मंत्रिपद भूषवत आलेत. त्यांचा प्रशासकीय आणि मंत्रिपदाचा अनुभव हा त्यांना कायम उजवा ठरलाय. पण यंदाच्या दोन हजार चोवीसच्या फडणवीसांच्या नेतृत्वातील महायुती टू पॉईंट झिरो सरकारच्या मंत्रिमंडळातून मात्र पहिल्यांदाच भुजबळांचा पत्ता कापण्यात आलाय. त्यामागची कारणं शोधणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि यातलं पहिलं कारण आहे जरांगेंशी वाद भोवला, मराठा समाजाचा रोष ओढावला. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी नेते भुजबळांमधला संघर्ष संपूर्ण राज्याने पाहिलाय. त्याला सुरुवात झाली ती म्हणजे अंतरवाली सराटी गावात पोलीस लाठीचार्जवरून भुजबळांनी केलेल्या वक्तव्यामुळे. त्यावेळी भुजबळांनी थेट जरांगे आणि मराठा आंदोलकांवर गंभीर आरोप केले होते. मुख्यमंत्री शिंदेंकडून जरांगेंना दिलेल्या वर्तणुकीवर सुद्धा जाहीर नाराजी बोलून दाखवली. या उलट जरांगे पाटलांना मात्र संभाजीराजे, शाहू महाराज छत्रपतींपासून ते पवार, ठाकरे, आंबेडकरांपर्यंत सर्वांनीच पाठिंबा दिला. त्यामुळे राज्यातील मराठा समाजही जरांगेंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला दिसून आला. त्याचा परिणाम मागील काळात महायुतीच्या सरकारची बदनामी झाली आणि सरकारवर दबाव वाढत गेला. कॅबिनेट मंत्रिपद असूनही भुजबळांनी ओबीसींसाठी एल्गार सभा घेतल्या. सत्तेत असून, कॅबिनेट मंत्री असून भुजबळांनी एका विशिष्ट समाजासाठी भूमिका घेतली. जालन्यातल्या एल्गार परिषदेत ते आक्रमक झाले होते आणि त्यानंतर मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष तापताना दिसला. त्याचा मोठा फटका हा लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बसला. पण विधानसभेला महायुतीच्या नेत्यांनी खबरदारी घेतली आणि कुठेतरी लोकसभेला ओढवलेला मराठा समाजाचा रोष कमी करण्यात भाजपसह महायुतीच्या नेत्यांच्या प्रयत्नांना यश आलं. यातला दुसरा मुद्दा आहे वादग्रस्त वक्तव्य, अजितदादांसह सरकारची सुद्धा गोची. आपल्याला ओबीसी समाजाच्या हितापेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. शाळेत महापुरुषांचे फोटो लावले गेले पाहिजेत, त्याऐवजी शाळेत सरस्वती आणि शारदेचे फोटो का लावले जातात यासारखे अनेक वादग्रस्त वक्तव्य भुजबळांनी मंत्रिपदाच्या काळात केली. त्यामुळे भुजबळ राज्यात मंत्री असून सुद्धा एका विशिष्ट समाजासाठीच लढतात आणि त्यांच्यासाठीच काम करतात असा समज सुद्धा निर्माण झाला. त्यामुळे अजित पवारांसोबत शिंदे आणि फडणवीसांच्या सरकारचीही अडचण वाढत होती. त्यामुळे मंत्रिपदी असताना वादग्रस्त वक्तव्य करणं भुजबळांना भोवलं अशी सुद्धा चर्चा आहे. यातला तिसरा मुद्दा आहे खानदेशातील भुजबळांची ताकद कमी करण्याचा डाव.
नाशिक जिल्ह्यातलं भुजबळांचं नाव हे खरं तर राज्यभर पसरलेलं. ओबीसींचा चेहरा आणि नेतृत्व म्हणून मधल्या काळात भुजबळ प्रचंड चर्चेत आले. तरी नाशिक आणि जळगावातल्याच महायुतीच्या काही नेत्यांना, मराठा समाजांच्या नेत्यांना सुद्धा भुजबळ मंत्रिमंडळात नको होते. अगदी सांगायचंच झालं तर संजय गायकवाड या शिंदेंच्या आमदाराने थेट भुजबळांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी केली. त्यावेळी भुजबळ ओबीसींसाठी बोलत होते. याशिवाय भुजबळांची राजकीय ताकद सगळ्यांनाच माहिती आहे. पण गिरीश महाजन, दादा भुसे, नरहरी झिरवाळ असतील आणि आताचे माणिकराव कोकाटे हे सगळेच आमदार त्या भागातून येतात. यातल्या कोकाटेंना पहिल्यांदा मंत्रिमंडळाची संधी सुद्धा देण्यात आली. त्यामुळे नाशिक असो वा खानदेश, भुजबळांचं वर्चस्व कमी करण्यासाठी महायुतीतल्या नेत्यांनीच भुजबळांच्या मंत्रिपदाला विरोध दर्शवल्याची सुद्धा चर्चा आहे. यातला चौथा मुद्दा आहे वयाचा मुद्दा आणि अजितदादांच्या या निर्णयात भाजपचा सुद्धा हात आहे का? छगन भुजबळांनी खरं तर वयाची पंच्याहत्तरी ओलांडली आहे. आता ते सत्याहत्तर वर्षांचे आहेत. आता वय सांगायचं कारण म्हणजे हा मुद्दा सांगून भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आल्याचं कळतंय. कारण शिंदेंच्या नेतृत्वातील महायुतीच्या सरकारमध्ये भुजबळ मंत्रिमंडळातले सर्वात ज्येष्ठ मंत्री होते. त्यातच आता नवीन नेतृत्व घडवण्याच्या दृष्टीने आणि नव्या आमदारांना मंत्रिपदाची संधी देण्याच्या हेतूने अजित पवारांनी वयाची पंचाहत्तरी ओलांडलेल्या भुजबळांना मंत्रिपद नाकारल्याचं कळतंय. अशातच अजित पवारांच्या या निर्णयात भाजपचा हात असल्याची सुद्धा चर्चा आहे. कारण पंचाहत्तर प्लस वय असणाऱ्यांना भाजप सुद्धा विश्रांती देण्याचा फॉर्म्युला अजित पवारांनी आपल्या पक्षात राबवल्याची चर्चा आहे. यातला पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे डोईजड होऊ नये म्हणून खबरदारी की केंद्रामध्ये जबाबदारी. खरं तर लोकसभा निवडणुकीवेळी नाशकातून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या भुजबळांना डावलण्यात आलं होतं. कारण तिथून हेमंत गोडसे जे माजी खासदार होते त्यांनाच पुन्हा संधी देण्यात आली. पण ठाकरेंच्या राजाभाऊ वाजेंनी त्यांचा पराभव केला. त्यावेळी मोदी शहांची इच्छा असूनही पक्षाने संधी दिली नसल्याचं भुजबळांनी म्हटलं होतं. आजही पक्षनेतृत्वाने मंत्रिपद नाकारल्यानंतर भुजबळांचा उडालेला भडका माध्यमांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. त्यामुळे कुठेतरी भुजबळांनी डोईजड होऊ नये म्हणून अजित पवारांनी त्यांना डावललं असेल का, अशी सुद्धा चर्चा आहे. तर दुसरीकडे भुजबळांना केंद्रात संधी दिली जाऊ शकते असं सुद्धा बोललं जात आहे. तर राज्याच्या राजकारणामधून बाजूला करत भुजबळांच्या राजकीय अनुभवाचा वापर अजित पवार राज्यातल्या इतर कामासाठी आणि अर्थात पक्षविस्तारासाठी करू शकतात असं सुद्धा म्हटलं जात आहे. छगन भुजबळांना डावलण्यामागचं नेमकं कारण काय असेल, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्कीच नोंदवा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.